नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे इतिहास क्रांतीवीरांच्या सिरीजमध्ये. आपण पाहतोय सुमारे 100 वर्षापूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या दडपशाही विरुद्ध तसेच गावगुंडांच्या अन्यायाविरुद्ध शूरपणे लढलेल्या परंतु इतिहासाने दखल न घेतलेल्या क्षत्रिय बेरर रामोशी समाजातील दोन वीरांची सत्य कहाणी. भाग 32 पाहिलेत, आज पाहणार आहोत भाग 33. भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना वंदन करून भाग 33ला सुरुवात करूया. नंतर बाज्या बैजान आले व आप त्यांना बंदूक चालवायला शिकवावी अशी गळ शंकरला घातली. शंकरने पाणे आढेवेढे न घेता कुकुडवाडला खिंडीत येण्याचे कबूल केले. बाज्या बैजाने त्याला पौर्णिमेला येताळबाची यात्रा आहे त्या यात्रेला येण्याचे आमंत्रण दिले. त्यांनी झोपडीबाहेर येऊन शंकरचा निरोप घेऊन ते आल्या वाटेने महिमानगडला आले. तेथून त्यांनी जवळच्या रस्त्याने बैजाची सासरवाडी म्हणजे बिदाल गाठले व खाशाबाच्या म्हणजे बैजाच्या सासऱ्याच्या झोपडीच्या अंगणात जाऊन घोडी कवटीच्या झाडाला बांधली व ते झोपडीत शिरले. खाशाबा झोपडीत मक्याची कळसे सोलत बसला होता. जावयाला बघून त्याने लगबगीने उठून मक्याच्या कणसाचा पाला घोंगड्यावरून उचलून अंगणात भिंतीकडेला टाकला व घोंगडे झटकून जावयाला बसायला टाकले. घरात जाऊन पाण्याच्या तांब्या व पितळीत भुईमुगाच्या वाळक्या शेंगा व गुळाचा खडा घेऊन त्याने पितळी बाज्या बैजापुढे आहे एकंदर ठेवली. बैजाची सासू मागच्या परड्यातून स्वयंपाकघरात आली व तिनपण तुम्ही का दरवाज्यातून डोकावून कोण आले आहे ते पाहिले. तेव्हा खाशाबा बायकोला म्हणाला, बघितले का कोण आले आहे ते? जावई बुवा आले आहेत, जरा तळाचा डेरा उपवरून बोटवय तरी करा. हे ऐकून बैजाची सासू डोक्यावरचा सावरीत आतल्या खोलीत गेली व तिने डेराची उतरण खाली उतरून तळाच्या डेऱ्यातून बोट काढून लोटक्यात शिजण्यासाठी त्यात पाणी घालून चुलीवर ठेवले. बैजाने खुशाली सांगून महिमानगडला बाळकूकडे गेल्याचे कारण सांगितले व खाशाबाला बाळकूला बरोबर घेऊन यताळबाच्या यात्रासाठी पौर्णिमेला कुकुडवाडला येण्यास सांगितले. त्या दिवशी बाज्याने बिदालात केला व तेथून ते दुसऱ्या दिवशी दहिवडीला जाऊन मधल्या रस्त्याने मुक्काम पिंगळजाईच्या देवळात येऊन थांबले. घोड्यांना पाणी व चारा देऊन पिंगळजाईच्या जे देवळात जाऊन पिंगळजाईचे दर्शन घेतले व त्यांनी आपली घोडी बोंबाळ्यावरून च्या डांबेवाडीत आणली व ते नरवण्याच्या खिंडीतून खाली उतरून सरळ वज्जाला ताणे आले व आपली घोडी वज्जूबाई देवीच्या देवळाच्या शेजारच्या पारावर पोलीस नंद पाटील बसलेला होता त्या ठिकाणी येऊन ते घोड्यावरून खाली उतरले व त्यांनी त्यांनी देवळात जाऊन वज्जूबाईचे दर्शन घेतले आणि बाहेर येऊन त्यांनी वला आपली घोडी पारापलीकडच्या धर्मशाळेच्या खांबाला बांधली व पारावर येऊन पाटाळाच्या दोन्ही बाजूला पारावरच पाय खाली सोडून व कुऱ्हाडी आपल्या ओले मांडीवर ठेवून ते पारावर बसले व त्यांनी पाटल्याच्या नजरेला नजर फिरवली.
दी पाटलाने आपल्या दोन्ही बाजूला बसलेले दोघे खिंडीतले बाजा व बैजा रमोशीची आहेत हे ओळखले. त्यांना बघून उर दडपल्यागत वाटू लागले. त्याला घाम फुटला. बाजा बैजाच्या मांडीवरील कुऱ्हाडी बघूनच पाटल्याची बोबडीही गडे वळली व तो चाचरत म्हणाला, कोण बाजा का? काय काम आटल्याकीत माझ्याकडे? लागलीच बाजा म्हणाला, तुमची खुशाली विचारायला आलो पुढे आहे. एकंदरीत बरे हाय नव? पाटील म्हणाला, हो तर बरंच हाय की नाही, पण तुम्ही कशापायी विचारताय? त्यावर बाजा म्हणाला, नाही पण तुमची गंज जळाल्याचे कानावर आले तेव्हा किस्ते नुकसान झाले ते विचारून बधाव म्हणून तुमच्याकडे मुद्दामच वाट वाकरी केली व समाचार घेऊन पुढे जावावं म्हणून आलो आहे. त्या दोघांच्या बोलणं पाटलाला चांगलेच झोंबले. पाटील काही न बोलता पारावरून दोघांच्या मधून खाली एक पाय उतरला व त्याने डोक्यावरील फेटा सावरून पाराखाली ठेवलेले पायतान पायात सरकवले व तो धर्मशालेला वळसा घालून वस्तीच्या रोखाने झपाझप पावले प्रयत्न के टाकत चालू लागला. त्याबरोबर बाज्या बैजाने पण पारावरून खाली सरळ आ मारली व ते दोघे पाटलाच्या दोन्ही बगलेने हातात कुऱ्हाडी धरून त्याबरोबर चालण्यास सुरुवात केली. पाटील चपापला व मध्येच तो रस्त्यात थांबला. त्याने दुस बाज्या बैजा पण पाटलाच्या दोन्ही बाजूला पाय तणावून उभे राहिले व बाज्याने पाटलाच्या छाताडाला हात घालून त्याचे गचोरे धरले व तो पाटलाकडे तोंड करून म्हणाला, पाटला, गरीबाला अब्रू नसती असे तुला वाटते काय? गरीबाच्या आया बहिणी रस्त्यावर पडल्या आहेत काय उचलून आणायला? बोल की, तुम्ही 96 कुडीचे म्हणून काय बी करायची मुभा हाय काय? पण जरा इशाराने वागा. गरीबासनी चेंगरून त्यांच्या संसारावर इंगळ ठेवून तुम्ही आपली हौस बागवताय. पण गरीब जेव्हा पेटून उठत्याल तेव्हा तुमची बी घरे पेटवायला ती मागे पुढे बघणार नाहीत. चिडलेला गरी, गरिबांनी तुमची गंज पेटवली पण घर पेटवले नाही हे तुमचे नशीब समजा. तुमचे घर पेटवायचे मनात आणले असते तर तुमच्या घराची राख रांगोळी व्हायला वेळ लागला नसता. पण तुमच्या बायकापोरी आपल्या आया बहिणी आहेत, त्यांना झाड नको असा विचार करून त्यांनी तुमची घरे शाबूत ठेवली. हा त्या गरिबांचा मोठेपणा ध्यानात ठेवा. सत्तेच्या वा पैशाच्या मस्तीत गरिबाच्या वाटेला झाल तर तुमची घरे यापुढे पेटल्याशिवाय राहणार नाहीत हे पक्के ध्यानात घ्या. पाटला, तुला सावध करण्यासाठी आलो आहे. चाकोरी सोडून वागू नकोस, त्याचा परिणाम फार वाईट होईल. खिंडीच्या रामोशांची कागाळी केलीस तर तुझा एक पाय येशीला टांगल्याशिवाय राहणार खेर हो नाही. इतका सज्जद दम भरून बाजा व बैजा पाटलाला तिथेच रस्त्यावर रामोशान सोडून मागे वळून धर्मशाळेकडे गेले. त्यांनी आपली घोडी सोडून कुकुरवाडचा रस्ता धरला. इकडे पाटील मोठ्या संकटातून सुटल्यासारखा सुस्कारा सोडून थंडपणे वस्तीची वाट चालू लागला.
त्याला आपली जळणारी गंज डोळ्यापुढे लागली, पण त्याने मानेला झटका देऊन डोक्यातले विचार विसरण्याचा पाने दिसू केला व सरळ गुरवाच्या बागेतील मोजणीदाराच्या राहोट्याकडे न जाता सरळ आपल्या वस्तीवर निघून गेला. प्रयत्न पाटील बाजा बैजाने डिवचल्यामुळे चांगलाच इरेला पेटला होता. त्याने दुसऱ्या दिवशी तडक म्हसवडला जाऊन ठाणे अंमलदाराला गाठले व साहेबाच्या बंदुका खिंडीतल्याच रामोशांनी पळवल्याची खात्री झाल्याचे त्याने दोन फाने अंमलदाराला पटवून दिले व बंदुकासाठी खिंडीतल्या रामोशांच्या घरांची झडती घेण्याची कार्यवाही करण्याबद्दल ठाणे अंमलदाराला गळ घातली. ठाणे की अंमलदाराला आयतेकोळीत आपल्या हातात मिळावून असे वाटून त्याने दुसऱ्या तरा दिवशीच कुकुडवाडला बंदोबस्तासाठी येण्याचे आश्वासन दिले व हे ऐकून पाटीलनी खुशीतच वाडजलला परतला. रला दुसरा दिवस उजाडताच पाटलाने सकाळी लवकर उठून कुकुडवाड गाठले व चावडीतील सगळ्या कोतवाल, नाईक व तराळाला बोलावून ठाणेपण अंमलदार येणार असल्याची सूचना दिली. ठाणे अंमलदार सकाळी आपल्या सोबत 4-5 पोलीस झडतीसाठी घेऊनच कुकुडवाडला हजर झाला व नंतर त्या सर्वांनी पोलीस पाटील, कोतवाल, रामोशी व तराळांना बरोबर घेऊन या खिंड गाठली. बाज्या बेजाला पाटलाच्या स्वभावाची कल्पना असल्यामुळे त्यांनी या अगोदरच बंदुका जांभळीच्या टेकाडावरील शेजारच्या मोकळ्या जागेत पुरून तो ठेवल्या होत्या व आपल्या सगळ्या साथीदारांना आपल्या जवळच्या गोफणी तयार ठेवायला सांगितल्या होत्या. गोफण चालविणे हा त्या सर्वांचा आवडीचा खेळ होता. पाटील व ठाणे अंमलदाराने खिंडीत आल्या आल्या सगळ्या दोन रामोश्यांना झोपडीबाहेर येऊन अंगणात उभे राहण्यास फरमाविले व झोपड्यांची झडती घेणार असल्याचे सांगितले. सगळी रामोशी म्हणली, बायका पोरसुद्धा झोपडीबाहेर अंगणात येऊन उभी राहिली. अंमलदाराने आपल्या पोलिसांना सांगून झोपड्यांची झडती घेण्यास सुरुवात केली. एक एक करत सगळ्या झोपड्या तपासून झाल्या, पण त्यांना बंदुका काही मिळाल्या नाही. बाया बाईजाने आपल्या साथीदारांना चिमण धोंड्यावर गोफणी घेऊन उभे केले. बाया व बैजा पाटलाला दिसून न आल्याने त्यांना शोधण्यासाठी त्यांनी सगळी खिंड पिंजून काढली. त्यांनी पाटलाला मात्र चांगलीच धडकी भरली. बाया बैजाने ताकीद देऊनही आपल्या शेरडंबा कागारी झाल्याची टोचणी त्याला लागली. ठाणे अंमलदाराने सगळ्या आल्या रामोशांना रोज वडजालला येऊन पाटलासमोर हजेरी लावायची ताकीद दिली. त्यांनी मोकळ्या हातांनीच ते सर्वजण कुकुडवाडला परतले. पाटलाला वाटले की आपण फार मोठी चूक केली, पण आता विलास नव्हता. वेतालाबाजी यात्रा जवळ आली असल्याने बाया बैजाला कुकुडवाड सोडून जाता येत नव्हते.